नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वडापाव हे नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण बाहेर मिळतो त्याहूनही दुप्पट चवीचा वडापाव घरी कसा तयार करायचा ते बघणार आहोत आणि सोबतच अगदी चटपटीत चटणी देखील बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्कीच करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण बटाटे उकडताना काळजी अशी घ्यायची की बटाट्यात खूप जास्त पाणी नको जायला, तर त्यासाठी आपण कुकरच्या तळाशी पाणी घातलेलं आहे आणि एका भांड्यात बटाटे काढून घेऊन त्यात अजिबात पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर बटाटे खूप पाणी शोषून घेतात आणि मग बटाट्याचं जे मिश्रण आहे ते खूप ओलसर होतं. तर आता आपण मध्यम गॅस फ्लेमवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण वड्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, आल्याचा लहानसा तुकडा आणि कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. यात जराही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरला छान जाडसर याची पेस्ट करून घेणार आहोत. यात कांदा वगैरे काहीही आपण घालणार नाही आहोत. तर आता आपण पेस्ट करून घेऊयात. तर इथे बटाटे उकडून त्याची सालं काढून मी हाताने खूप जास्त मॅश केलेलं नाही आहे, हलकं हलकं मॅश करून घ्यायचं आहे आणि वाटण देखील आपलं वाटून तयार आहे. आणि बटाटे किसणीने अजिबात किसायचे नाही आहेत. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि कढईत मी आता एक पळी तेल घालते. फोडणीसाठी तेल अगदीच कमी वापरायचं आहे आणि त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते, पण अगदी कमी कमी तेल आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तेल अगदी छान तापलं की आपण यात पाव चमचा मोहरी घालून घेऊयात आणि त्याचबरोबर आपण यात पाव चमचा जिरं देखील घालून घेणार आहोत. खूप सोपी याची फोडणी असते आणि पटकन होते. मगाशी वाटून घेतलेलं मिरचीचं वाटण देखील आपण यात घालून घेणार आहोत आणि हे मिनिटभर छान असं परतून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही कमीच ठेवायची आहे, नाहीतर मग वाटण करपतं आणि मग ती करपलेली चव वड्याला येते. तर आता यात कढीपत्त्याची पानं घालायची राहून गेलेली, तर आता आपण कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत आणि ती हलकीशी चिरून घ्यायची आहेत, बारीक करून घ्यायची आहेत. खूप मोठी मोठी पानं ठेवायला नको. आता हे मिनिटभर छान परतून झालं की आता आपण यात अगदी चिमूटभर हिंग घालून घेऊयात. सोबतच पाव चमचा हळद, हळदही खूप जास्त घालायची नाहीये. आणि हे आता छानसं परतून घेऊयात. यात आता थोडंसं साधं मीठ घालायचं आहे आणि थोडं आपण यात काळं मीठ घालणार आहोत. काळं मीठ नक्कीच घाला, त्याने चव खूप अप्रतिम येते. आपण मसाल्यातच मीठ घातल्यामुळे मसाल्यासोबतच बटाट्याला ते अगदी एकसारखं लागलं जातं, म्हणून आपण मसाल्यातच सगळं मीठ घालून घेणार आहोत. आता आपण यात उकडलेले बटाटे घालून घेणार आहोत. बटाटे जर किसणीने किसले ना तर मिश्रण बटाट्याचं खूप पातळसर होतं, खूप सैलसर होतं आणि आपल्याला ते नको आहे, म्हणून आपण बटाटे हातानेच मॅश करून घ्यायचे आहे आणि खूप अगदी बारीक मॅश करायचं नाही आहे, थोडे जाडे मोठेच आपण ते मॅश करून घेणार आहोत. तर अगदी छान परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता बटाट्याचं मिश्रण अजिबात तेलकट दिसत नाही आहे, कारण जर मिश्रण तेलकट असलं, आपण ज्यावेळेस बटाट्याचं मिश्रण हे बॅटरमध्ये कोट करतो त्यावेळेस याला नीट बॅटर एकसारखं लागलं जात नाही आणि ते बेसनाच्या बॅटरमध्ये सुटतं. आता आपण यात धण्याची पूड घालून घेणार आहोत. म्हणजे धणे जाडसर वाटून घेतलेले आहे, जर धण्याची पूड घालायची नाही आहे, ते अगदीच जाडसर वाटायचे आहेत. सोबतच आपण यात कोथिंबीर घालून घेऊयात आणि आता आपण गॅस बंद करून देणार आहोत आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. या मिश्रणाला खूप जास्त परतवायची गरज नाही आहे, मसाले मिक्स झाले की पुरेसं होतं. आता आपण अगदी छान याला परतवून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आणि आता यात अगदी थोडीशी मी आमचूर पावडर घालून घेते. तुम्ही याऐवजी लिंबाचा रसाचा वापर केला तरी देखील चालणार आहे, पण लिंबाचा रस मात्र सगळ्यात शेवटीच घालायचा आहे, ज्याप्रमाणे मी आमचूर पावडर ही सगळ्यात शेवटी घालून घेतलेली आहे. आणि पुन्हा आपण छान ते परतून घेऊयात. हलकंसं छान मिक्स करून झालं की आता आपण हे मिश्रण थंड करायला ठेवून देणार आहोत आणि आता लगेच बेसन पिठाचं बॅटर करायची तयारी करून घेऊयात. तर या बॅटरसाठी मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि आपण घेतलेले बटाटे हे अर्धा किलो होते, त्यासाठी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण दोन मोठे चमचे तांदूळाचं पीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्या वड्याचं जे कोटिंग असतं ते अगदी छान कुरकुरीत येतं. यात आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि सोबतच मी इथे अगदी पाव चमचालाही कमी खाण्याचा सोडा घालून घेते. तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तर त्याऐवजी गरम तेल घातलं यात तरी देखील चालणार आहे. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालत जाऊन याचं छानसं बॅटर तयार करून घेऊयात. माझ्या मते थोडा तरी तुम्ही यात खाण्याचा सोडा घाला, त्याने अगदी छान कुरकुरीतपणा येतो. कारण आपण बाहेर जो वडापाव खातो त्यात सोडा तर असतोच, मग अगदी थोडा सोडा घालायला काहीच हरकत नसावी. पण जर तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातला तरी देखील चालणार आहे.
आता आपण थोडं थोडं पाणी घालत जाऊन बॅटर हे तयार करून घेणार आहोत. बॅटर आपल्याला खूप जास्त घट्टही करायचं नाही आहे आणि अगदीच सैलसरही ते ठेवायचं नाही आहे. तर आपण बघूयात, तुम्ही बघू शकता इथे बॅटर कंटिन्युअसली पडत नाही आहे, थांबून थांबून ते पडतंय चमच्यातून, म्हणजे बॅटर अजून थोडंसं पातळ करण्याची गरज आहे. तर मी अगदीच थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान एकाच दिशेने ते फेटून घ्यायचं आहे. आणि आता आपण बॅटर बघूया. बघा बॅटर घट्ट दिसतंय आणि कंटिन्युअसली पडतंय, तरी ते पातळ नाही आहे. तर या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला वड्यासाठी हवं आहे. तर आता हे तयार केलेलं बॅटर आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवूयात. आणि बटाट्याची भाजी देखील छान थंड झालेली आहे. आता आपण त्याला छान असा टिक्कीसारखा आकार देऊन घेऊयात. तर इथे मी खूप मोठा आकाराचे बटाटे वडे करणार नाही आहे, तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही बटाटे वडे करून घेऊ शकतात. आणि तुम्हाला जर हवं असेल तर वड्याचा तुम्ही आकार गोल करू शकतात. मी ते हलकासा वड्याला चपटा शेप देऊन घेणार आहे. तर बघू शकता अगदी छान मिश्रण इतकं सुंदर झालेलं आहे, जराही ते ओलसर नाही आहे आणि जराही ते तेलकट नाही आहे, जेणेकरून ते बेसनाच्या बॅटरमध्ये अगदी छान घोळवलं जाईल. मी या आकाराचे वडे करून घेते. असं मिश्रण झालं ना की वडा तळायला अगदी सोपा जातो, कारण आपण तो ज्यावेळी बेसनाच्या बॅटरमध्ये घालतो त्याला अगदी छान कोट होतं. तर अशाच प्रकारची कोरडी कमी तेलकट अशी बटाट्याचं मिश्रण हे असायला हवं. तर आता इथे सगळ्या वड्यांना आकार देऊन झालेला आहे. आता आपण लगेच हे तळायला घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण चटणीसाठी लसूण तळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी सालासकट लसूण घेतलेला आहे, पण तो ठेचून घेतलेला आहे, हे नक्कीच लक्षात ठेवा. लसूण न ठेचता तळायचा नाही आहे, नाहीतर मग तो फुटून अंगावर उडतो. तर आपण लसूण छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेणार आहोत. खूप अगदी लालही करायचा नाही, बघा हलका ब्राऊन रंगावर आपण लसूण हा तळून घेतलेला आहे. आता आपण तेलामध्ये थोडं मीठ घालूयात, जेणेकरून वडा खूप तेल शोषून घेणार नाही आणि खूप तेलकटही होणार नाही. आता आपण चटणीसाठी अगदी बारीक बारीक भजीही काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हाय ठेवणार आहोत, कारण अगदीच लो फ्लेम ठेवली तर भजी ही तेलकट होतील. तर तुम्ही बघू शकता अशा प्रमाणे आपण बारीक बारीक भजीही सोडून घेऊयात आणि हलक्या तांबूस रंगावरती परतून घेऊयात. म्हणजे अगदी थोडा तांबूसपेक्षा थोडा जास्त गडद रंग आपण भजीला क काढून घेणार आहोत. बघा मस्त अशी तांबूस रंगावर भजी तळून झालेली आहेत. आता आपण ती काढून घेऊयात आणि याची चटणी आपण नंतर बनवूयात. तर आता आपण वडा तळायला घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त याला कोटिंग छान असं झालेलं आहे. आणि आता आपण अगदी हलक्या हाताने वडे हे तेलात सोडून घेणार आहोत. आणि एकाच वेळी खूप कढईमध्ये गर्दी करायची नाही आहे, नाहीतर ते वडे एकमेकाला चिकटले जातात. तर इथे मी एका वेळी तीन वडे हे सोडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बटाट्याचं मिश्रण जराही बॅटरमध्ये सुटलेलं नाही आहे. जर ते खूप तेलकट असतं ना तर ते बॅटरमध्ये सुटतं. आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर वडे छान तळून घेणार आहोत. आणि आतलं मिश्रण जरी शिजलेलं असलं तरीही बटाटा वडा तळायला थोडा वेळ लागतो, म्हणजे थोडे पेशन्स असायला हवेत. तर दोन्ही बाजूने छान आपण गोल्डन ब्राऊन रंगावर वडे तळून घेणार आहोत. तुम्हाला थोड्या गडद रंगाचे आवडत असतील तर तुम्ही आणखीन थोड्या गडद रंगावर तळून घेतले तरी देखील चालणार आहे. अगदी सुरेख चवीचे बनतात. एकदा हे वडापाव जर तुम्ही घरी ट्राय केले, बाहेरचा वडापाव खाणं विसरून जाल, इतका चविष्ट हा वडापाव बनतो. आणि वडापावची सगळी टेस्ट ही बटाट्याच्या भाजीत लपलेली आहे, तर ती अगदी उत्तम व्हायला हवी. तर बघा मस्त दोन्ही बाजूने छान असे खरपूस वडे हे तळून झालेले आहेत आणि आता आपण त्यांना बाहेर काढून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गोल शेपमध्ये वडे करून घेतले तरी देखील चालेल. आता आपण सगळेच वडे या प्रकारे तळून घेणार आहोत. आता वडापावची तयारी झालेली आहे, तर सोबत मिरची तर असायलाच हवी. तर मिरच्या देखील आपण तळून घेणार आहोत आणि मिरचीला देखील मी एका बाजूने कट देऊन घेतलेला आहे. आणि मिरची खूप अशी कच्ची ठेवायची नाही आहे, अगदी छान तिचा रंग बदलू द्यायचा आहे, जेणेकरून तिची चव खूप छान लागते. तर आपण मिरची देखील छान अशी पांढरा रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर बघा मस्त मिरचीने रंग बदललेला आहे आणि वडापावसोबत काय लागते, जाम भारी. तर आता मिरच्या देखील आपण काढून घेणार आहोत. तर मगाशी आपण जे लसूण आणि बारीक बारीक भजी तळून घेतली होती त्याची आपण चटणी करून घेऊयात. तर हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत आणि त्यात आता आपण थोडंसं लाल तिखट, म्हणजे चवीनुसार तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडत असेल त्याप्रमाणे, आणि अगदी किंचितसं मीठ. तसं तर भजीमध्ये मीठ आहेच, तरीही किंचित मीठ आपण घालूयात आणि बस एवढ्या साहित्यात आपली चटणी तयार होणार आहे. तर मिक्सरला छान बारीक करून घेऊयात आणि इथे चटणी तयार आहेत आणि हिरव्या मिरच्याही तयार आहेत. तर मिरचीवर थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि लगेच आता वडापाव सर्व करायला घेऊयात.
तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त वडापाव गरमागरम हा तयार आहे आणि या वडापावची टेस्ट बाहेरच्या वडापावला येत नाही. अगदी सुरेख चवीचा बनतो, खूप चविष्ट आणि त्याहूनही चविष्ट आहे त्याची बनवलेली चटणी. आणि या चटणीचं गुपित दडलं आहे ते त्यात तळून घेतलेल्या लसणात, त्यामुळे चटणीची चव जाम भारी लागते. तर या वडापावची रेसिपी घरी नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.